मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 3 शेळ्या आणि 3 पाटी विक्रीसाठी आहेत साई गोट फार्म मध्ये. या पहा, सुरुवातीला 3 मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूया. ही आहे 8 दातावर, उंची 37 इंच, 2 महिने गाभण आहे, कान 14 इंच, 2 महिने गाभण आहे शेळी, 37 हाईट, 8 दात, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर या 2 शेळ्या पहा, या दोन्ही पण 8 दातावर आहेत. कानाची लांबी 14-15 इंच, उंची 36-37 इंच. मोरकानी शेळी 1 महिना गाभण आहे, दुसरी काळी 3 महिने गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता आपण एकदम टॉपमध्ये, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉप क्वालिटी. आणि यानंतर या 3 पाटी पहा, यातल्या मोरखानी पाटीने 2 दात लावलेले आहेत, 25 दिवस गाभण आहे. आणि दुसरी एक पाट 8 महिन्याची आहे, एक पाट 6 महिन्याची आहे. 34-35 हाईटच्या या पाटी आहेत तिन्ही पण एकदम सुपर क्वालिटीमध्ये पाटी आहेत. शेळ्या मदर स्टॉकमधील आहेत, साई गोट फार्ममधील. गाव सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.